शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची हजेरी लागत आहे. आज एकोणतीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती असेल याची सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत राज्याच्या हवामानाने अनेक रंग दाखवले आहेत. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार सरींनी चांगलाच जोर दाखवला, तर दुसरीकडे कोकण, खानदेश आणि विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची संततधार पाहायला मिळाली. परभणी, नांदेड आणि हिंगोलीच्या काही भागातही हलक्या सरींनी हजेरी लावली. मात्र पर्जन्य छायेचा प्रदेश आणि मराठवाड्याच्या पश्चिम भागात विशेष पाऊस झालेला नाही. सध्याची स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टाही त्याच्या मूळ जागेवरून जात असल्यामुळे पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. याचाच परिणाम म्हणून विदर्भात सकाळपासूनच पावसाची संततधार अधूनमधून सुरू आहे. आत्ताच्या स्थितीनुसार धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगावमध्ये ढगाळ वातावरण आहे. यवतमाळपासून ते चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली आणि परभणीच्या भागांतही ढगांची दाटी आहे. उत्तर कोकणातही ढग दाटले आहेत. मात्र या ढगांमधून खूप मोठा पाऊस होत नसून हलक्या ते मध्यम सरीच अपेक्षित आहेत. आता पाहूयात आज रात्रीचा सविस्तर अंदाज. विदर्भातील हलक्या मध्यम सरींचा जोर कायम राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाण्याकडे हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरच्या एखादुसऱ्या भागात हलक्या सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अकोला, बुलढाण्याच्या उत्तर पट्ट्यात हलक्या सरींची शक्यता दाट आहे. राज्याच्या दक्षिणेकडील भागात मात्र पावसाचा जोर कमी राहील आणि झालाच तर तुरळक ठिकाणी हलक्याच सरी बरसतील. या अंदाजाला हवामान विभागाच्या इशाऱ्यानेही दुजोरा दिला आहे. हवामान विभागाने विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी म्हणजेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी मेघगर्जनेसह पावसाचा Yellow Alert जारी केला आहे. यासोबतच पुणेघाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी एखाद दुसऱ्या भागात मुसळधार पाऊस होईल असा Yellow Alert हवामान विभागाने दिला आहे. उर्वरित महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.